अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार हा दिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी उत्सवाचा, आनंदाचा दिवस आहे. कारण एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे, आपल्या गुरूंचा दिवस आहे. खरं तर गुरूंचा वार दररोजच असतो, पण त्या दिवशी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जे काही आपण आहोत ते त्यांच्यासाठीच आहोत या तीळ मात्र शंकाच नाही, हे सर्व सांगण्याचा तो आनंदाचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि त्यांचा शिष्याचा असतो. मग या सुवर्ण दिवशी आपण गुरूंची पूजा करीत असतो आणि त्यांचा आशीर्वाद देखील घेत असतो. मग आता त्यांची काय सेवा करायची आहे, कोणत्या पद्धतीने करायची आहे, हे सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा व्हिडिओ हा खूप विशेष आहे, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची एकवीस जुलैपर्यंत कोणती सेवा करायची आहे आणि ती कशी करायची आहे हे सर्व काही आज मी तुम्हाला सांगणार आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत आवर्जून पहा, जेणेकरून व्हिडिओतील संपूर्ण माहिती तुम्हाला छान अशी समजण्यास मदत होईल. आपण बघणार आहोत की स्वामींची सेवा कशी करायची आहे. मग सर्वात पहिल्यांदा स्वामी भक्त हो, आजपासून आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. स्वामी भक्त हो, अगदी पारायणाच्या पहिल्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांना तुमच्या मनातील सर्व चिंता, दुःख, कष्ट, संकटे या सर्व काही स्वामींना सांगायचे आहेत. सध्या जगामध्ये लोक रडत ऐकून घेतात आणि हसत परत जगाला सांगत फिरतात, अशी परिस्थिती आहे. पण आपले स्वामी महाराज आपल्या मनातील सर्व गुंतागुंती जाणून आहेत. त्यांनाच आपले कष्ट आपण सांगायचे आहे. आपल्याला कल्पनाही नसेल आपल्या नशिबात जे नाही ते द्यायला देखील महाराज पुढे पाठीमागे पाहत नाहीत. आपल्याला जर गुरूंची साथ मिळाली तर आपले नशीबच उजळेल. मग पहिल्याच दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर नारळ, एक नारळ आणि खडीसाखर ठेवून आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. तर स्वामी भक्त हो, आपल्या नजीक जर स्वामींचे केंद्र असेल, गुरूंचे मठ असेल तर तिथे जाऊन आपण ही सेवा करू शकता. किंवा काही करण्याचं मठामध्ये, केंद्रामध्ये जाणे आपल्याला जर शक्य नसेल तर आपण ही सेवा घरीच केली तरी चालते. मग पाहूयात तर ही सेवा कशी करायची आहे. ही सेवा आपणास संकल्पयुक्त करायची आहे.
महाराजांच्या समोर बसायचे आहे. नारळ आणि खडीसाखर हे त्यांच्या चरणी ठेवून द्यायचे आहे आणि महाराजांना हात जोडून तुमचे नाव सांगायचे आहे. महाराजांना आपल्या मनातील दुःख, त्रास, अडचणी सांगायचे आहेत. महाराज, मी या या कामासाठी तुमचे एकवीस स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करीत आहे. स्वामी भक्त हो, आता आपणास अखंड पारायण हा शब्द वापरायचा नाही, कारण यात खंड पडता कामा नये. मुळात अखंड म्हणजेच त्यामध्ये खंड अजिबात पडू नये असा होतो. कारण काही वेळा काय होतं, मासिक धर्म असतो, काही आरोग्याच्या तक्रारी असतात, म्हणून अखंड पारायणाचे वाक्य नाही बोलायचे. त्यानंतर पुढील सेवा म्हणजे आपणास दररोज अकरा माळी स्वामीनामाचा जप करायचा आहे. कलियुगातील महाराजांची कधीही न संपणारी सेवा, ज्याला कोणतीच अट नाही, बंधन नाही, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप होय. ही सेवा खूप सोपी आहे व सर्वोत्कृष्ट आहे. आता आपल्याला पुढील सेवा पाहायची आहे, तर ही सेवा आहे तारक मंत्राचे पठण. आपणास दररोज अकरा माळी आपण जसं जप करतो तसं अकरा वेळा तारक मंत्राचे पठण देखील करायचे आहे. ही सेवा देखील आपणास गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. वरील तीनही सेवेपैकी आपणास शक्य असल्यास एक तरी सेवा सर्वांनी आवर्जून करायची आहे. शेवटी हेही तितकंच सत्य आहे, महाराजांची कोणतीही केलेली सेवा वाया अजिबात जात नाही. तिन्ही सेवा केल्या तर सोन्याहून पिवळे आहे. आपल्या नशिबात जे काही नाही ते आपणास मिळणार आहे. आता ही सेवा करताना आपणास मांसाहार पूर्ण बंद करायचा आहे. सेवा करीत असताना घरातील इतर सदस्य मांसाहार केले तरी चालते, पण जो सेवा करीत असतो, महाराजांची संकल्पयुक्त सेवा करीत असतो, त्याने मांसाहार वर्ज्य करावे. आयुष्यात जे जे काही भेटले ती स्वामी कृपा आणि जे नाही भेटले ती स्वामींची इच्छा, हा गुणधर्म ठेवून जर स्वामींची सेवा केली तर आयुष्यात कशाचीच कधीच कमतरता भासणार नाही. तुम्हाला असे वाटत असेल की मी महाराजांची सेवा केली आणि महाराजांनी मला ती म्हणजे मला माझी इच्छा पूर्ण झालीच नाही, पण तुम्ही असा विचार करायला हवा की महाराजांनी यांच्याहून चांगले माझ्यासाठी काहीतरी देण्यासाठी लिहून ठेवले आहे, असे आपण विचार करून महाराजांची सेवा निस्वार्थपणे करायची आहे. आणि मग पहा तुमच्या आयुष्याचे कल्याण महाराज कसे करतील ते. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कोणीही करत असेल तर त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. इतकी अगाध ताकद आहे स्वामी चरित्र सारामृतामध्ये.
आणि स्वामींची महिमा देखील तेवढीच मोठी देखील आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, आपले श्री स्वामी आपल्या पाठीशी अखंड उभे आहेत. मग आपण न घाबरता न डगमगता आपले आयुष्य जगायचे आहे. तर स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला स्वामींना करायच्या तीनही सेवा आज सांगितल्या आहेत. त्यापैकी तुम्ही कोणतीही शक्य असल्यास एक सेवा आवर्जून करावी. येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा आजपासूनच आपणास सुरू करायची आहे. मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.